आपण पाहताय महाधुरळा.
गेले 4 दिवस संभाव्य महापुराच्या सावटाखाली असलेल्या कोल्हापूर व सांगलीकरांना आता चांगला दिलासा मिळताना दिसत आहे. पंचगंगा आणि कृष्णा या दोन्ही नद्यांची पाणी पातळी आता स्थिर आहे. पंचगंगा नदी काल 47 फूट 8 इंचावरून वाहत होती, ती आता 47 फूट 2 इंचावर पोचलेली आहे आणि पाणी पातळी स्थिर आहे. कृष्णा नदीची पाणी पातळीही स्थिर आहे. यामुळं पाणी वाढण्याची चिन्ह आता कमी झालेली आहेत, कारण राधानगरी धरणाचे अनेक दरवाजे बंद झालेले आहेत. कोयना आणि वारणा या दोन्ही धरणातून विसर्ग कमी झालेला आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या अनेक भागात तसेच धरण क्षेत्रात पावसाचा जो काही जोर होता तोही कमी झालेला आहे. यामुळे एक चांगला दिलासा कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना मिळालेला आहे. पुराचे पाणी ज्या भागात घुसले होते त्या भागातील कचरा काढण्याचं काम आता दोन्ही महापालिकेच्या वतीनं जोरात सुरू आहे. काही भागात दुर्गंधी पसरली होती, तेथेही स्वच्छता आता सुरू आहे. पाणी संथ गतीनं उतरत असल्यामुळं एक चांगला दिलासा मिळालेला आहे. विसर्गही सगळीकडनं कमी झालेला आहे. संध्याकाळी 4 वाजता पंचगंगा नदी 47 फूट 2 इंचावर वरून वाहत होती. त्यामुळं एक चांगला दिलासा आहे की पाणी हळूहळू कमी होत आहे आणि स्थिर होत आहे. शिरोळ तालुक्यात अजूनही पूर परिस्थिती कायम आहे. अजूनही जिल्ह्यात 94 बंधारे पाण्याखाली आहेत. 10 राज्यमार्ग आणि साधारणतः 60 प्रमुख जिल्हा मार्ग अजूनही बंद आहेत. कोल्हापूर गगनबावडा, कोल्हापूर गारगोटी, कोल्हापूर रत्नागिरी हे रस्ते अजूनही बंद आहेत. त्यामुळं हळूहळू काही रस्ते आता सुरू होत आहेत. त्यामुळे एक चांगला दिलासा कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना मिळत आहे. पावसाचा जोर कमी झालेला आहे. धरणातील पाण्याचा विसर्ग कमी झालेला आहे. यामुळं दोन्ही जिल्ह्यांना संभाव्य महापुराचा जो काय मोठा फटका बसणार होता तो आता कमी होताना दिसत आहे. अनेक नेते, लोकप्रतिनिधी विविध पूरग्रस्त भागांना भेट देऊन पाहणी करतायत, दिलासा देत आहेत. माजी आमदार मालोजीराजे, माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्यासह अनेकांनी विविध भागात पूरग्रस्तांना भेट दिली, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, मदतीचा हात दिला. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा देणारी बातमी आता आहे, ती म्हणजे पाण्याचा एकूण जो जोर होता तो कमी झालेला आहे. पावसाचाही जोर कमी झालेला आहे.